रितेशचा किती अभिमान वाटतोय काका वडील?
त्याचा खूप अभिमान वाटतंय की मला असं वाटतं की खरोखर खरोखर बरोबर
रडायला आलं, राहू दे.
बोलता येत नाही.
रडायला येतं.
मी पण ते त्यांनी आपला interview बघितलेला, त्यांना मी दाखवलेला, तेव्हा पण ते रडलेले.
तो स्वतः असं नाही, म्हणजे माझी भावंड पण पुढे जावं असं त्याचं म्हणजे तेव्हा तर मी त्याला पाठवत पण नव्हती, कारण का मी बोललो त्याला अजून स्वतःचे कपडे नाही भरता होत, काय नाही.
म्हणजे जायचं तर अख्ख्या कुटुंबाने पुढे जायचं.
मग तेव्हा हा करेल का, हा जाईल काय, हा उठेल काय, हा म्हणजे प्रश्न माझ्या समोर होता.
हा करणार काय? नमस्कार, मी कस्तुरी, सिनेचित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर ह्या कुटुंबाची interview साठी मला वाटतं वर्षभर वाट बघायला लावली रितेश मिळे आणि अखेर नवलखा या गाण्यामुळे त्याच्या कुटुंबाची भेट झाली आहे. खरं तर काकी, रीलवर आम्ही तुम्हाला आजपर्यंत बघत आलोय पूर्ण कुटुंबाला. आज आपल्या लेकाचं गाणं आलं आहे, एक आई म्हणून किती अभिमान वाटतोय?
जास्त अभिमान वाटतो. आणि
बोल बोल तू, तुला तुला वाटतंय ते बोल.
बिंदास बोला, काहीच घाबरू नका.
खरं म्हणजे मला त्याच्याबद्दल म्हणजे लहानपणापासूनच त्याचं म्हणजे मला गर्व वाटतो त्याचं. आणि काय
Love you, mummy.
खरं तर काका जेवढे रील मध्ये आम्ही बघतो फुल ऍक्टिव्ह मज्जा करत असतात. आता पण आम्ही बघितलं की रितेशचे सगळे मित्र येऊन तुम्हाला भेटत होते. कसं वाटतं एक वडील म्हणून?
खूप बरं वाटतंय. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो ना त्या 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 ठिकाणी आमचा म्हणजे भरपूर का आमचा सन्मान वगैरे करतात. आणि गाणं बोलायचं नवलाखचा हार हे खूप म्हणजे
चांगलं आहे.
चांगलं आहे. आणि 9 लाखचा हार म्हणजे एकदम खूप म्हणजे असं कोटीचा हार वाटतंय.
जुनं गाणं पण आहे.
9 लाखाच
मी पप्पांना जेव्हा ऐकवलं तेव्हा पप्पा बोलले एक हे जुनं गाणं पण आहे नवलक्का मुझे नवलक्का मंगाल, तेव्हा ते दादा पण बोलला हा हा तेच आहे गाणं.
हे 9 लाख 9 लाख म्हणजे आज रितेश आणि नीत हे म्हणजे दोघं म्हणजे एक हे 9 लाखच हार आहेत असे दोघं समजेल मी.
माझं काम कसं वाटलं?
बस, आणि काय बोलू शकत नाही, बस दुसरं काहीच नाही.
आज रितेशचा किती अभिमान वाटतोय काका वडील?
त्याचा खूप अभिमान वाटतंय की मला असं वाटतं की खरोखर खरोखर बरोबर
रडायला आलं, राहू दे.
बोलता येत नाही.
रडायला येतं.
मी पण ते त्यांनी आपला interview बघितलेला, त्यांना मी दाखवलेला, तेव्हा पण ते रडलेले.
आणि मला वाटतं हा सगळ्यात छोटा भाऊ आहे रितेशचा. कसा वाटलं तुला?
मावशीचा मुलगा तो.
चांगलं.
कसं वाटलं गाणं माझं? कसं वाटलं?
एकदम चांगलं.
निक दादा आणि मी कसा दिसलोय?
एकदम चांगलं.
तनू दीदी आणि आदिती दीदी कशी दिसले? चांगलं नाही.
तुम्ही दोघं काय सांगाल, कारण का आम्ही तुम्हाला पण बघत असतो. आज रितेशचं गाणं आलंय आणि रितेश बद्दल काय सांगायला आवडेल?
हे मी तुम्हाला ओळख सांगतो. हे माझे भाऊच आहेत. हे सगळे माझ्या आत्याचे मुलं असे सगळे. तर आमचा ग्रुप हा तयार झालाय. हो, आमचा कुटुंब झालाय. आणि जर यांना विचारूया आपण गाणं कसं वाटलं. मी पण या मीडिया सोबत आहे.
गाणं खूप छान आहे आणि रितेश आणि निक शिंदे आहे बोललं तर गाणं हिटच होईल.
Yes, bye.
आणि रितेश बद्दल काय सांगाल, कारण का रितेशजीची मेहनत आपण बघत असतो रील वरती, त्याच्या सगळ्या कुटुंबाची, त्याच्याबद्दल काय सांगाल? रितेश कसा आहे नेमका?
हा, म्हणजे मेहनत खूप खूप आहे, मेहनत खूप छान.
त्याला तर ते जमत नाही. पहिल्यांदा तो करतोय.
First time.
रितेशची मेहनत खूप करतो आणि त्याला यशही चांगलं भेटतंय, कारण त्या घरच्यांनी पण खूप सपोर्ट केलाय आणि त्याचा आम्हाला खूप सपोर्ट आहे. आणि
तुमचा लय मला सपोर्ट आहे.
तसं काय नाही, आता तू आहेस तसा म्हणून.
असं आहे की म्हणजे कसं तो स्वतः असं नाही, म्हणजे माझी भावंड पण पुढे जावं असं त्याचं म्हणजे
म्हणजे जायचं तर अख्ख्या कुटुंबाने पुढे जायचं.
मी प्रशांत बोललो पण आहे माझ्या भावांवरून आणि माझ्या ग्रुपवरून एक गाणं करूया आपण असं, तर तो बोललाय की नक्की डन करूया. हे पण माझे भाऊ आहेत सगळे.
आणि हा त्याचा भाऊ जेव्हा मी सांगितलं ना की interview करायचा, हा बिंदास होता. आता हा किती बोलणार आहे रितेश बद्दल, दादाबद्दल, ते मला ऐकायचंय. बोल आता.
कसं वाटलं गाणं?
काय बोलू, मस्त वाटलं,
मी आणि माझी जोडी कशी वाटली?
चांगली वाटली.
पण मला सांग ना की आता दादा तर विचारतोय, पण ज्या रील मध्ये तर फुल एकदम ऍक्टिव्ह असतो, आता पण तो ऍक्टिव्ह होता, interview बोलल्यावर तो खूप खुश होता, आता काय झालं? एकदम
मोठ्या भावाला द्या.
नाही.
माईक फिरवा मोठ्या भावाकडे.
काय नाही, म्हणजे आता गाणं तर सगळेच हिट असतात, हे पण गाणं खूप हिट होणार आहे. आणि निक आणि रितेशची जोडी बोलली तर म्हणजे खूप, म्हणजे गेल्या वर्षी नखरेवाली जसं झालं तसं हे पण नवलखा हार पण खूप हिट होणार असे आमचे हे आहे.
सक्का मोठा भाऊ आहे आणि हा 3 नंबर, मी 2 नंबर आहे आणि हा मोठ्या काकाचा मुलगा आणि सगळे आत्याचे वगैरे असे मुलं आहेत. पण याच्याबद्दल मी सांगेन की एक मोठा भाऊ असतो ना, ह्याच्यासारखा पाहिजे, एक असा सपोर्टिव्ह.
काकाच्या
म्हणजे मला जिथे लागेल, जिथे मला जायचंय, मी एक तरी बोललो ना की मला असं असं जायचंय बाहेर, आपल्याला जायचंय, येणार तो. मी ह्यांना पण बोललो ना उद्या माझं काम आहे, हे पण जॉबला आहेत, हे सगळेच जॉबला आहेत, पण माझ्यासाठी येतात. कारण मध्यरात्री पण येतात, कारण मला काय झालं तरी पण माझ्यासाठी माझे भाऊच उभे राहतील, बाकी कोण नाही.
मध्यरात्री पण येतात ते.
आणि माझे आई बाप आणि प्रशांत दादा मेन, जी माझी टीम आहे, मी हक्काने सांगतो की जी माझी टीम आहे ना, प्रशांत दादा, मला तो हार भेटलाय, तो 9 लाखाचा हार आहे माझा, तो 10 लाखाचा आहे, तो 100 लाखाचा हार आहे.
आज म्हणजे त्याचं
खूप चांगलं झालं.
भरपूर चांगलं झालं.
प्रशांत दादाबद्दल खूप काय बोलते ती.
काय सांगाल, खरं तर प्रशांत दादामुळेच रितेशचं आज नाव आहे आणि त्याच्या मेहनतीमुळे.
ते आपलं हे होतं. म्हणून पहिलं गाणं म्हणजे आपली यारी, आपली यारीपासून आतापर्यंत.
तेव्हा तो लयच लहान होता, तेव्हा तर मी त्याला पाठवत पण नव्हती, कारण का मी बोललो त्याला अजून स्वतःचे कपडे नाही भरता होत, काय नाही. मग तेव्हा हा करेल का, हा जाईल काय, हा उठेल काय, हा म्हणजे प्रश्न माझ्या समोर होता.
हा करणार काय?
शेवटी आई.
मग माझा भाऊ काय बोलला, त्याला पाठव, त्याला सुरुवात होऊ दे आणि त्याला कशी स्वतःला तयारी करू दे.
मला तेव्हापासून म्हणजे आतापर्यंत मला एक पण असं काय मला असं खाली नाही वाटत प्रशांत दादामुळे.
तरी पण
मी घरी कमी दिवसभर तिथं असतो. जे बोलायला गेलं
काय काय आई वडील कसे म्हणतात जाऊ दे टीव्हीवर दिसत, पण माझं ते नाही मत होतं की तो टीव्हीवर नको, पण तो बाबा व्यवस्थित म्हणजे तयार नाही अजून, कसं पाठवायचं हाच म्हणजे मला जास्त विचार होता.
मला खूप सपोर्ट केला नाही. म्हणजे नंतर स्टार्टिंगला मी जेव्हा सांगितलं की मी असं असं करतो तेव्हा म्हणजे भावानी पण सपोर्ट केला की बोललं की त्याला जाऊ दे. मी दादाला विचारलेलं पण मी येऊ काय, पण 10 जण गाण्यात होती तर कुठे राहणार असं तसं, तेव्हा खूप प्रॉब्लेम होते. आणि तेव्हा खूप काळ वेगळा होता. आणि ते आमचं गाणं आपली यारी ते 24 तासात 1 मिलियन गेलेलं आहे, म्हणजे खूप कमी वेळात असं. तर त्याच्यानंतर नखरेवाली खूप हिट झालं. आणि आत्तापर्यंत आत्ता 9 लाख का हार आपलीच हवा सगळं मम्मी बघ भडकते.
आपली हवा
मम्मीला सगळं आता येतं बाहेर हळूहळू. आपण आता त्याला विचार काय सांगशील रितेश बद्दल आणि गाण्याबद्दल?
सर्वात पहिली गोष्ट तर मला माझ्या भावावर खूप जास्त प्राऊड आहे. आणि गाण्याचं बोलायला गेलं तर गाणं तर सुपरहिट आणि म्हणजे जास्त प्रेम द्या गाण्याला, जेवढं जेवढं होईल तेवढं प्रेम द्या. आणि अजून काय, बस.
अरे म्हणजे खरं तर हे कुटुंब आपण ज्या रीलवर बघतो ना, एक बांधून ठेवलेलं कुटुंब आहे.
म्हणजे त्यांना नाही माहिती आहे सगळं, त्यांनी खूप फेस नाही केलंय सगळं. तर मी त्यांना आज माझा ग्रुप खूप मोठा आहे, पण मी ह्या लोकांना बोलवलं कारण हे माझ्यासाठी खूप उभे राहतात, सगळेच उभे राहतात.
अर्धी कामाला
पण हे तिघ आहेत ना, अजून एक आहे तो कृतिक, तो पण कामाला गेला. माझे भावंड म्हणजे खूप सपोर्ट करतात माझ्यासाठी, डायरेक्ट देव आहेत.
पण खरं तर काकी, जेव्हा आपण बघतो ना की रितेश हे काम करतोय, आई आता म्हणतो आपण दिवसभर मी काम करते किंवा पप्पा काम करतात, पण नाही, मुलासाठी तेवढा वेळ तुम्ही रीलसाठी देता प्रत्येक गोष्टीसाठी. काय वाटत होतं की एक रितेशला आपण असा सपोर्ट केला पाहिजे होता, किंवा आता आपण जो सपोर्ट करतोय त्याने खूप अभिमानाची ऊर येते म्हणून?
हो येते, आणि त्याला कसे लहानपणापासूनच माझं सपोर्टच आहे. आणि आता म्हणजे कसं मधीच थोडं व्हिडिओ मध्ये मम्मी ये ये, कारण का मला तर कसं असा इंटरेस्ट नाही, पण त्याच्यासाठी म्हणून मी तयार झाले.
आणि आज बोलायला गेलं मला एवढा प्राऊड वाटतं ना, मला कमी विचारतात मम्मी कुठे आहे, तू पण येऊन काय विचारलं मम्मी पप्पा येणार आहेत की नाही असं. तर मला एवढं भारी वाटतं की मम्मी पप्पा एक असं आईबापांचं खूप स्वप्न असतं, ते परिस्थितीमुळं नाही होत, पूर्ण नाही होत. पण मी त्या परिस्थितीला तोडलं, ते तोडलं आणि मी त्यांना दाखवलं की मी तुम्हाला खूप काय देईल, खूप काय करेल. आणि सगळे म्हणजे सगळ्यांची खूप मेहनत आहे. या सगळ्या माल फक्त माझं नाव आहे, बाकी सगळ्या मेहनत ह्यांची आहे. माझ्या व्हिडिओत हे नसतील तर ritesh kamble कोणीच नाही असं आहे.
नक्कीच. खरं तर काका, तुमचे आम्ही व्हिडिओज बघतो, डान्सचे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ, हे कसं सुचतं म्हणजे की
अगोदर हे म्हणजे अंगात एक कला होतीच माझी, सर्व डान्स वगैरे हे जेव्हा ज्यावेळी आम्ही राहायचो ना मार्केटला, प्रॉपर मार्केटला, तर आम्ही एक म्हणजे खूप परिस्थिती आम्ही होतो, 10 बाय 10च्या रूममध्ये आम्ही होतो. पण आमची त्यावेळी family खूप काय मोठे होते, चुलते वगैरे जिकडे तिकडे जे मोठे झाले, जिकडे तिकडे त्यांची मुलं मोठे झाले, जिकडे तिकडे आपल्या आपल्या संसारात लागले. आणि नंतर मग <clears throat> मला पण असं वाटलं नव्हतं की माझा मुलगा असा एवढा खूप मोठा होईल आणि एवढं स्वप्न पण नव्हतं की आणि आणि हां, माझ्यावर तर विश्वास
माझ्यावर विश्वास नव्हता,
एवढा अतरंगी होता ना,
नव्हता. मी बोलला का हा अतरंगी होता, खूप शाळेत त्याच्या कंप्लेंट यायच्या अशा तशा <clears throat> असं. तर म्हणजे नंतर नंतर मला असं वाटलं की खरोखरच आपला मुलगा तो आपला मुलगा असतो असं आहे.
ज्या टाइमला त्याने व्हिडिओ चालू केलं ना
आणि ज्या टायमाला त्यांनी व्हिडिओ चालू केले त्या टायमाला आम्हाला
लॉकडाऊन मध्ये, तेव्हा हे बोलायचे काय तू तिकडे करतोय, काय पण करतोय असं तसं. पण मी त्याला म्हणायचे जाऊ दे, तो करतोय तो करू दे.
जाऊ
नंतर नंतर आम्हाला दोघांना त्यांनी सुरुवात केली घ्यायला. मग नंतर नंतर आम्हाला लोक ओळखू लागले, अरे कोणाचे, अरे रितेशच्या मम्मी, अरे रितेशचे पप्पा, असे. या मग खूप म्हणजे स्टेशनला वगैरे कामावर जायचो रात्रपाळीला, मी रात्रपाळीला असायचो, त्यावेळी स्टेशनला मी जायचो, त्यावेळी मला अरे रितेशचे पप्पा का, तर ट्रेनमध्ये पण असे मिळायचे, काका रितेशचे पप्पा ना, हो हो नाही, म्हणजे त्याला मला खूप अभिमान वाटायचा की खरोखर माझा मुलगा खूप मोठा आहे.
आनंद
आता पण काकांना भरून आले. काका, खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही पण त्याला तितकाच सपोर्ट करतायत, कारण का आई वडिलांचा सपोर्ट हा खूप महत्वाचा असतो आपल्या मुलाचं यश पुढे नेण्यासाठी. आणि काकी, तुम्ही तर म्हणजे जे रितेशला थोबाडीत व्हिडिओचे व्हिडिओ करतात,
खरं बोलायला कधी कधी लागतं पण त्यांना. मध्येच एका व्हिडिओ मध्ये त्याच्या पप्पाला पण लागलं.
तर थोबाडीत एका टायमाला व्हिडिओ करताना एक असंच व्हिडिओ केला होता आणि खरोखर हिनी थोबाडीत दिला आणि तो लागला खरोखर. आणि
काकी राग वगैरे नव्हता ना?
नाही, म्हटलं हा कसा बोलला मार, आणि माझ्या तेव्हा पण पट्टा लागला होता,
ज्यावेळी जवानची व्हिडिओ केली शाहरुख खानची, त्यावेळी तो हिने जो पट्टा असा फिरवला तो खरोखर माझ्या डोळ्याला लागला,
लागला होता.
बेल्टला लागलं तेव्हा लास्टच्या व्हिडिओ
बेल्ट. हां, पण ते खूप व्हिडिओ काय भरपूर काय मिलियनवर गेली, भरपूर काय व्हिडिओ भरपूर चालले ते.
मग गॉगल घालून.
किंग खानने बघितली, संपला विषय.
असं आहे.
त्याच्यासाठी व्हिडिओ केली, त्याने बघितली म्हणजे विषय संपला खरंच.
माणसाने बघितली बस, हेच आपल्याला हे बरोबर खरोखर.
तो पण दिवस येऊ, आपण
<laughs>
येस, नक्कीच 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 नक्कीच.
किंग खान सोबत आपण हे करू.
हे काय चालेल.
आणि मला वाटतं ह्या कुटुंबाबरोबर ना खरं तर अजून मला बरंच काय काय बोलायचं आहे, पण आता टाइम पण कमी आहे आणि आता खूप लेट झालेला आहे. सो मी घरी येणार आहे रितेश, आई पप्पांची परमिशन असेल तर मी घरी येणार आहे.
आयुष दादाला बोलवत जरा 2 मिनिट इथं फक्त बोलायला. तो असा माणूस आहे, मी तुम्हाला त्या परवाचीच गोष्ट सांगेल रविवारची. तो मला बोलला की मी त्याला बोललो की मम्मी एवढा भारी चिकन बनवते ना, तो मला बोलला की मला यायचंच आहे घरी. मी बोललो की अरे नक्की. मग मम्मीला कॉल वगैरे, त्यांनी मम्मीनी स्वतः कॉल केलं की तुला काय काय पाहिजे ते सांग. आणि सगळे झाले, मी सगळ्यांना घेऊन गेलो. काहीच नव्हतं, काहीच नाही, फक्त रविवारी यायचं आहे. कुठला प्रोग्राम नव्हता, काय नव्हतं, पण तो आला आमच्या घरी. मम्मी पण बोलली की एक मोठा स्टार आपल्या घरी आला. मी नाही मोठा स्टार.
नाही, खरंच आहे की हा म्हणजे प्रशांत दादा बरोबर राहिलं ना, तिथून म्हणजे मी कुणाला जेवायला असं बोलवलेलंच नाही, कारण का बोलली काय कार्यक्रमच नसायचा ना.
म्हणजे पहिला
पण हा बोलला ना आयुष दादाला यायचंय, तर मी येऊ दे, तर सगळ्यांनाच बोलूया मग आपण.
आणि त्यावेळी रविवारी आले खरोखर जो ग्रुप जो आला ना खूप मला बरं वाटलं, कारण जेवण वगैरे गेले, सर्वांनी तारीफ केली की जेवण खूप चांगलं झालं, जेवण खूप चांगलं झालं, चिकन खूप चांगलं झालं, असं तसं हे ते.
आम्हाला बरोबर माझी इच्छा होती त्यांना बोलवायचं. अहो, तुम्ही काय बोलताय, त्यांनी बोललं पाहिजे. जेवण चांगलं
म्हणजे आता आयुष जेवून गेले, मग आता आमचा नंबर आहे.
त्यांनी
म्हणजे
हो ठीक आहे, नक्की नक्की, असं काय नाही.
ठीक आहे ना.
खरं तर रितेशची कुटुंबाबद्दल खूप ऐकलं होतं, खूप बोललो होतं. आज त्याचा interview घ्यायचा योग आला आणि आता हे तूही त्यांच्या कुटुंबाचा सदस्य झाला. तू रितेश बद्दल काय सांगशील?
नाही, मी खरंच मी बोलणार होतो की मला पण त्या दिवशी घरी गेल्यावर असं वाटलं की मी त्या कुटुंबाचा सदस्य आलो. मी त्याला मेसेज करून म्हटलं की आपला ग्रुप तो फोटो पाठव, आमच्याकडे आता फोटो वगैरे ग्रुप फोटो. आणि नेहमी तो म्हणायचा की अरे तू घरी ये, घरी ये, सारखं बनवलं तर घरी. म्हटलं मी असं घरी येणार नाही, म्हटलं मला जेवण लागतं, घरी बोलवलं तर भाई जेवायला बोलवलं असेल तर मी येतो. तर आणि खरंच म्हणजे पहिलं गाणं मी निक सोबत केलं होतं आणि तेव्हा पण रितेश नेहमी असायचा सोबत. सो मला निक आणि रितेश या दोघांना घेऊन ना मला एक लहान भाऊ आहे उत्कर्ष नावाचा, सो त्याच्याबद्दल जी माझी फिलिंग आहे ना ती या दोघांबद्दल आहे. म्हणजे आता आम्ही आयुष्यातले डिसिजन पण एकमेकांना सांगून घेतो की म्हणजे आता आम्ही शॉपिंग करताना पण एकमेकांना व्हिडिओ कॉल करतो. आज आम्ही 10 व्हिडिओ कॉल तर तुम्हाला दिसले असेल ते.
ते अँकरिंग आता बघितलं.
सो आता मी पण ह्या कुटुंबाचा भाग आहे. सो मला असं वाटतं तर मी पण कांबळे सरनेम <laughs> करतो इंस्टाग्रामवर माझा.
मग आता स्वॅगच भाई, स्वॅगच.
आता आमचं आता एक छान कुटुंब झालंय आणि आता तर सुरुवात आहे ही.
येस.
सो आता खूप काम करायचंय सोबत. पुढच्या गाण्यात काका काकूंना पण आम्ही ऑफर केली आहे.
हो हो,
पुढच्या गाण्यात आम्ही त्यांना पण आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही त्यांच्या पण रील्स बघत असाल काल.
बापरे, क्या बात. त्यांचे रील्स म्हणजे कमाल कमाल.
तर आता एक लवकरच म्युझिक व्हिडिओ असेल ज्यात काका काकू असतील.
खरं तर हे कुटुंब असंच हसत खेळत राहू दे. आणि जाता जाता तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना, तुमचं ते आता दुसरं कुटुंबही झालं, प्रेक्षक हे आपलं कुटुंबच आहे, त्या प्रेक्षकांना काय सांगाल?
काय मम्मी, लव्ह you बोल, लव्ह you बोल.
नाही, असंच प्रेम द्या बस.
हा, पप्पा बोला लव्ह you.
Love you आणि असेच प्रेम द्या बस.
हे बोल, लव्ह you बोल. लव्ह you public बोल, बोल ना.
I
आता last.
love you
love you papa public.
आमच्या स्क्वॉडला असंच प्रेम द्या.
बोल. नाही, तो त्याला नाही येणार आता, आता नाही येणार त्याला.
तू गाणं बघितलं? या गाणं बघितलं, कसं वाटलं?
हा, एकदम चांगलं.
अरे वा, डान्स डान्स.
हे लास्टला कोण दिसलं लास्टला? आई दादा.
लास्टला हा आयुष दादा दिसलेला.
नीट बघितलं ना, आठवत नाही.
आता मी जरा विसरलं, आता जेवणाची वेळ झाली ना, मला जेवू दे. सो रितेश, काय सांगशील जाता आता प्रेक्षकांना?
मी गाण्याबद्दल सांगेन. गाण्याला खूप प्रेम द्या. नवलखा हार आहे, खूप जणांची मेहनत आहे. पाय बघू शकता.
आणि बोटासाठी पण.
बोट तर झालं आमचा, पण त्याचा पाय अजून खूप रिकव्हरी व्हायची आहे. आणि खूप प्रेम द्या गाण्याला आणि असंच प्रेम असू द्या माझ्यावर, माझ्या आई बाबांवर आणि आयुष सरांवर आणि सगळ्या माझ्या भावंडावर. ठीक आहे.
जास्त प्रशांत दादा.
प्रशांत दादा, लव्ह you Prashant दादा. मी त्याची तिथे पण जाऊन पप्पी गेली, याची पण गेली. Thank you so much.
Thank you so much आणि ऑल the best तुमच्या कुटुंबाला. खूप हस.